नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्याकडे बऱ्याच प्रमाणात डाळीचं उत्पादन घेतलं जातं, पण उत्पादनासोबत त्याच्या साठवणुकीवरही तितकंच काळजीपूर्वक लक्ष द्यावं लागतं. कारण साठवणुकीदरम्यान डाळकिडे, बुरशी आणि सूक्ष्मजंतूंमुळे जवळपास 10 ते 30 टक्क्यांपर्यंत डाळीचं नुकसान होतं. पण या डाळींच्या साठवणुकीमध्ये जर आपण सीताफळाच्या बियांच्या पावडरचा वापर केला तर किडींचा प्रादुर्भाव होत नाही, असं संशोधनामध्ये आढळून आलेलं आहे. पण कसा करायचा हा वापर आणि रासायनिक उपायांपेक्षा सीताफळाच्या बियांची पावडर कशी फायदेशीर ठरते हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण तुम्ही म्हणाल, आम्ही करतो की डाळींची साठवण, नाही लागत कीड. पण आपण सहसा रासायनिक घटकांचा वापर करतो आणि या रासायनिक घटकांचे परिणाम तत्काळ दिसत असले तरी त्याचे दुष्परिणाम आपल्या आरोग्यासाठी फार आहेत. जसं की अन्नामध्ये रासायनिक अंश शिल्लक राहतात, कालांतराने ते आपल्या शरीरात जातात आणि त्यांचे आपल्या आरोग्यावर दुष्परिणाम होतात. यासोबत काही जण जनावरांना सुद्धा कडधान्य देतात, त्यामुळे नकळत ही रसायनं जनावरांच्या शरीरात सुद्धा जातात आणि हे सगळं सोडलं तरी किडींमध्ये औषधांच्या विरोधात प्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे साठवणुकीसाठी नैसर्गिक पर्याय वापरणं ही काळाची गरज आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आणि भारतीय कृषी संशोधन संस्था इथे सीताफळाच्या बियांच्या पावडरवर संशोधन झालं. त्यातल्या त्यात ते तुरीच्या डाळीवरही करण्यात आलं आणि त्यांचे फार चांगले परिणाम दिसले. आता तुम्ही म्हणाल सीताफळच का बरं? कारण सीताफळाच्या बियांमध्ये ॲनोनिन, स्वॅमॅसिन, ॲसिटोजेनिन्स, अल्कलॉइड्स, फिनॉलिक संयुगे हे जैवसक्रिय घटक आढळतात आणि हे घटक कीटकांच्या श्वसन प्रणालीवर परिणाम करतात. तसंच किडींची अंडी घालण्याची क्षमता कमी करतात आणि अळ्यांची वाढ थांबवतात. यासोबत बुरशी आणि जंतूंची वाढ रोखतात. त्यामुळे सीताफळाच्या बिया कीड नियंत्रण करण्यासाठी प्रभावी ठरतात. फक्त कीड नियंत्रणच नाही तर साठवणुकीत जे डाळींचं वजन कमी होतं ते सीताफळाच्या बियांच्या पावडरमुळे होत नाही. तिची चव, रंग, प्रथिनं ही मूल्य टिकून राहतात आणि डाळींचा साठवण्याचा कालावधी आणखी 6 ते 8 महिन्यांनी वाढतो. मग कशी तयार करायची ही पावडर? सोपं आहे. आधी यासाठी पिकलेली सीताफळं घ्यायची, त्यातल्या बिया वेगळ्या करायच्या, त्यानंतर बिया स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायच्या आणि सावलीत किंवा 50 ते 60 अंश सेल्सिअस तापमानात पूर्ण कोरड्या करायच्यात. त्यानंतर कोरड्या केलेल्या बिया मिक्सरमध्ये चांगल्या बारीक दळून घ्यायच्या आणि तयार पावडर हवाबंद डब्यात ठेवायची. पावडर तर बनली, पण ती किती प्रमाणात आणि कशी वापरायची ते पाहूयात. साधारणतः 10 किलो डाळीच्या साठवणुकीसाठी 50 ते 100 ग्रॅम पावडर थेट डाळीत मिसळावी किंवा सुती कापडाच्या पिशवीत भरून साठवण डब्यात ठेवावी. दर 3 ते 4 महिन्यांनी नवीन पावडर वापरणं जास्त परिणामकारक ठरतं. आता तुम्ही म्हणाल पावडर डायरेक्ट मिसळायची, पण ते खाण्यासाठी चांगलं असतं का? तर काळजी करू नका. ही पावडर वापरताना आपण काय काळजी घ्यायची आहे तेही समजून घेऊयात.
सीताफळाच्या बियांची पावडर डायरेक्ट खायला वापरायची नाहीये. डाळ शिजवण्यापूर्वी ती नीट स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पावडर सहसा लहान मुलांपासून दूर ठेवायची आहे. शिवाय ती हाताळताना डोळ्यात जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि तिचा वापर केवळ साठवणुकीपुरताच करावा. एकंदर सीताफळाच्या बियांचा पावडरचा वापर करून आपण कमी खर्चात आणि सुरक्षितपणे डाळींची साठवण करू शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.